आता पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी, पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी मंजुरी दिलेली आहे. वनाज आणि रामवाडी कॉरिडॉर विस्तारालाही मंजुरी देण्यात आली. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडीला पहिल्या टप्प्याअंतर्गत वनाज रामवाडी कॉरिडॉरचा विस्तार म्हणून मंजुरी दिली आहे. दोन्ही कॉरिडॉर हे बारा किलोमीटरचे असतील आणि यात एकूण तेरा स्टेशन्स असणार आहेत. पुढील चार वर्षात हे प्रकल्प पूर्ण केले जातील. अंदाजे खर्च आहे साधारण तीन हजार पाचशे सव्वीस कोटी चोवीस लाख. त्यामुळे आता पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी.
सबसे पहले पुणे मेट्रो का एक्सटेंशन तीन हजार छह सौ छब्बीस three thousand six hundred twenty six crore rupees के एक्सटेंशन एक्सटेंशन से Pune metro line two. Pune metro को लगातार एक के बाद एक प्रोजेक्ट से अपग्रेड किया जा रहा है. अभी करीब तैंतीस किलोमीटर ऑपरेशनल है पुणे मेट्रो और तैंतीस किलोमीटर और इसका कंस्ट्रक्शन चल रहा है. आज लाइन टू इसका तीन हजार छह सौ छब्बीस three thousand six hundred twenty six crore rupees के आउटले से इसका एक्सटेंशन अप्रूव हुआ. इससे बारह किलोमीटर बारह पॉइंट सेवन फाइव किलोमीटर और ऐड होंगे और thirteen more stations will be added. City के जो बहुत फास्ट ग्रोइंग सबर्ब्स हैं ईस्ट और वेस्ट में, वो सब इससे कनेक्ट होंगे. बहुत सारे I T hubs हैं, एकेडमिक एरियाज हैं और रेजिडेंशियल एरियाज हैं जिसको इसका बेनिफिट मिलेगा.
ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूया कसा होणार आहे पुणे मेट्रोचा विस्तार. पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्प टप्पा दोन, वनाज ते चांदणी चौक कॉरिडॉर टू ए दोन अ आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी कॉरिडॉर दोन ब. प्रकल्पाचा अंदाजे खर्च तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये. एकूण लांबी बारा पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर आणि ह्यात स्थानकं असतील तेरा. चांदणी चौक, बावधन, कोथरूड, खराडी, वाघोली या सगळ्या उपनगरांना जोडलं जाणार आहे. चार वर्षात ही विस्तारित मेट्रो पूर्ण होईल.